नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. सांगली शहरातील कुमठे फाट्याजवळ झालेल्या अपघातात आईसह दोन मुलांचा जागीच मृत्यू झालाय. ओव्हरटेक करीत असताना वडापने दुचाकीला उडवल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघातामध्ये दुचाकीचा चालक गंभीर जखमी झाला असून त्यांना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तासगाव सांगली रोडवरील कुमठे फाटा येथे ओव्हरटेक करीत असताना वडापने समोरून येणाऱ्या दुचाकीला उडविल्याने आईसह दोन मुलांचा जागीच मृत्यू झालाय. संबंधित महिलेचा पती मात्र गंभीर जखमी असून त्यांच्यावर सांगलीतील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुचाकीवरील दाम्पत्य आपल्या मुलांसह सांगलीहून आटपाडीकडे निघाले होते. ते कुमठे फाटा येथे आले असता वळणावर भरधाव वेगाने तासगावकडून येणाऱ्या वडापने ओव्हरटेक करीत असताना समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये दुचाकीचे दोन तुकडे झाले आहेत. त्यामुळे या भीषण अपघातात आईसह दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला आहे. महिलेच्या पतीवर रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती देखील चिंताजनक असल्याची माहिती आहे. दरम्यान या अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत मदत करण्याचा प्रयत्न केला, मात्र दुर्दैवाने तीन जणांचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा केलाय. पुढील पुढील तपास पोलीस करत आहेत. या.